नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती विसर्जन विशेष खमंग व चटपटीत अशी वाटली डाळ बनवणार आहोत, म्हणजेच खिरापत बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी हरभरा डाळ रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती, किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर 5-6 तास भिजवून घेतली तरी चालेल. ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर अशी वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घातली आहे, आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आहे व अर्धा इंच आलं घातलं आहे. ही जाडसर अशी मिक्सरला मी पेस्ट बनवून घेतली आहे. ही डाळ बनवायला एकदम सोपी आहे व खमंग व चटपटीत अशी लागते. तर इथे कढई गरम केली आहे, त्याच्यात थोडंसं जास्त तेल वापरायचं आहे. इथे मी 2 चमचे मोठे तेल घातलं आहे. 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे अर्धा चमचा हिंग घातला आहे. हिंग घातल्यामुळे डाळीला एकदम छान अशी चव येते. नंतर इथे 1 चमचा जिरे घालायचा आहे. नंतर इथे 7-8 कढीपत्त्याची पाने घातली आहेत. 1 चमचा हळद घातली आहे. सर्व एकदा परतून घेतलं आहे व्यवस्थित. नंतर वाटलेली पेस्ट घालायची आहे. 1-2 मिनिटे व्यवस्थित असं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे व नंतर झाकण ठेवून याला वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. छान एकदा मिक्स करून घेत आहे. झाकण ठेवून छान वाफ काढून घ्यायची आहे. ही डाळ आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे जाड बुडाच्या भांड्यातच बनवावी. फक्त 1-2 चमचे पाण्याचा शिंतोडा इथे मी दिला आहे व एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणखी 5 मिनिटे अशीच वाफ काढून आपल्याला ही वाटली डाळ शिजवून घ्यायची आहे. तर वाफेवर ही व्यवस्थित शिजली जाते. कोरडा झुणका जसा लागतो तशा प्रकारे ही भाजी लागते. तर गणपती विसर्जनासाठी नक्की या पद्धतीने खमंग व चटपटीत अशी वाटली डाळ बनवून पहा. इथे मी वरून सुक्या खोबऱ्याचा किस घातला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. धन्यवाद.